यंदाच्या लोकसभेला आम्ही 16 जागा लढणारच, एकनाथ शिंदेंच्या शिलेदाराने दंड थोपटले. महायुतीच्या जागा वाटप संदर्भात मुख्यमंत्री यांच्या बैठका सुरू आहेत. सर्व जागा निवडून येतील अशी रणनीती आहे. 2 दिवसात कोण कुठली जागा लढवणार हे स्पष्ट होईल. नाशिक, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर या 3 जागा आमच्याच असतील असा आमचा अंदाज आहे. 2 तारखेपासून नेत्यांचे दौरे सुरू होतील. त्या चर्चा असणाऱ्या तीनही जागा आम्हालाच मिळतील. भाजपने 24 जागा जाहीर केल्या आहेत. उर्वरित आमची तयारी झालेली आहे. आम्ही 16 ते 18 जागा लढवण्याच्या तयारीत आहोत. 16पेक्षा कमी जागा आम्हाला मिळणार नाहीत असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केला आहे. छत्रपती संभाजीनगरची जागा महत्त्वाची असून इथून शिवसेना प्रमुखांनी सुरुवात केली होती. कालच बैठक झाली आहे. ही जागा शिवसैनिकाला सुटावी अशी आमची मागणी आहे. अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतील. 8 उमेदवार दिलेले आहेत. कोणी कमजोर वाटत असेल तर मुख्यमंत्री कधीही उमेदवार बदलू शकतात, त्याची शक्यता नाकारता येत नाही असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात devendrafadnavis, अजितदादा यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत प्रदीर्घ अशा बैठका घेतल्यात. <clears throat> या बैठकीमध्ये ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेचे करून सर्व जागा निवडून कशा येतील याबरोबर सर्व चर्चा विनिमय झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आता बैठकी होण्याची संभावना कमी आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये महायुतीमध्ये कोणती जागा कुणाला भेटली, कोण कोणती जागा लढवणार या संदर्भाचा संपूर्ण तपशील आपल्यासमोर येणार आहे. महायुतीमध्ये ज्या जागा ज्याला आपण चर्चाच्या जागेवर होत होती त्यामध्ये नाशिक असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल, आमची संभाजीनगर असेल, या प्रामुख्याने चर्चेचा विषय होता. परंतु यातील बहुतेक जागा ह्या शिवसेनेकडे असल्यामुळं यावर आता जास्त चर्चा होणार नाही. या शिवसेनेच्या जागा शिवसेनेकडे राहतील असा आमचा अंदाज आहे. हे चर्चा होत असताना फक्त आणखीन दुसरी चर्चासुद्धा दुसऱ्या बाजून झालेली आहे. 2 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं मतदान आहे, पहिल्या फेजमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भामधली रणनीती आखल्या गेलेली आहे. म्हणून 2 तारखेपासून सर्व नेत्यांचे दौरे हे वेगवेगळ्या भागामध्ये सुरू व्हायला आता सुरुवात होणार आहे. भाजप असो की राष्ट्रवादी असो की शिवसेना असो, यांनी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या भागामध्ये महायुतीचे मेळावे घेण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणून हे महायुतीचे मेळावे, त्याचबरोबर ज्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं मतदान होणार आहे त्या ठिकाणची असलेली प्रचाराच्या धुरा ही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने खांद्यावर देण्यात आलेली आहे. आमच्या प्रचाराची जी थीम आहे ती बूथ प्रमुखाच्या पासून सर्व कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये जाऊन, त्या त्या एरिया आपला असलेला भाग विभागात जाऊन हा प्रचार करणार आहेत. म्हणून प्रचार करताना मॅन टू मॅन, ज्याला म्हणतो मतदारापासून मतदाराला डायरेक्ट भेटणं, याच्यावर आमचा जास्त जोर असणार आहे. म्हणून ही निवडणूक आमच्यासाठी अत्यंत प्लॅनिंगने आणि विचारपूर्वक ठरवून वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या आम्हाला काही ज्या सूचना आहेत त्याची अंमलबजावणी आता 2 तारखेपासून होणार आहे. म्हणून महायुतीमध्ये आता तिढा हा राहिलेला नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.